झाल्यापासून ते आज तागायत पस्तीस वर्ष मराठा सेवा संघाने जे काम केलेलं आहे ते काम म्हणजे या महाराष्ट्रात राहणाऱ्या सर्व अठरा पगड जातीला बरोबर घेऊन महामानवांचे विचार त्या जयंत्या असतील या सर्वांच्या विचारांच्या जयंत्यानिमित्त व्याख्याने लावून या महापुरुषांचे विचार डोक्यात घालण्याच्या निमित्ताने मराठा सेवा संघाने गेली पस्तीस वर्षे काम केलं. आणि म्हणून अमळनेर सारख्या ठिकाणी सुद्धा विविध तेरा संघटनेच्या लोकांनी आज आमच्या जिजाऊ रथयात्रेचं पूजन केलंय. ही निश्चितच अभिमानास्पद गोष्ट यासाठीच आहे की युगनायक पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी जे काम उभा केलेलं आहे ते काम आज महाराष्ट्रात राहणाऱ्या अठरा पगड जातील असं वाटतंय की एकमेव हे काम आहे की युगनायकाने उभा केलेलं जे काम आहे हे काम जातीविरहित आहे. जाती अंताची लढाई जिंके होईल तेव्हा होईल, परंतु आज महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या सर्व जाती गुणागोविंदाने नांदल्या पाहिजे आणि या एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये हा दंगलमुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे या अपेक्षेने गेली पस्तीस वर्ष काम करत असताना आपण जी काही साथ साहेबांना दिलेली आहे आणि साहेब ते काम करू शकले त्याचं कारणच असं आहे की अठरा पगड जातीतल्या लोकांनी त्यांना आपलं मानलेलं आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये अठरा पगड जातीची लोक होती आणि अठरा पगड जातीच्या लोकांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळा म्हणून संबोधलं होतं. मावळा याचा अर्थ अठरा पगड जातीच्या लोकांना मावळा या नावाने संबोधलं जायचं आणि म्हणून त्या अठरा पगड जातीतल्या सगळ्या लोकांना स्वराज्य जे काही छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं आहे किंवा शिवाजी महाराजांनी जे काही आपल्यासाठी करतायत ते आपल्यासाठी करतायत असं लोकांना वाटायचं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारातला प्रत्येक सैनिक हा स्वतःला शिवाजी समजायचा आणि जेव्हा मोहिमेवर जायचे तेव्हा प्रत्येक जण शिवाजी म्हणून लढायचे आणि शिवाजी महाराजांच्या जीवाला धोका होणार नाही त्यासाठी हजारो सैनिक सुद्धा मरणाला तयार व्हायचे. याचं कारण असं होतं की आपल्या बरोबर जो काही राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी काम केलेलं आहे, आज राजे नाही परंतु आज मतदानाच्या स्वरूपात जे काही लोक निवडून येतात ते काय काम करतात याचंही सगळं अवलोकन तुम्ही गेली पस्तीस वर्षे बघताय. परंतु मराठा सेवा संघाने मात्र राजकीय सत्तेमध्ये नसताना सुद्धा, कुठल्याही प्रकारची राजसत्ता आमच्या हातात नसताना सुद्धा जे खेडेकर साहेबांनी पस्तीस वर्षात काम उभं केलेलं आहे ते काम पुढेही अभ्यास चालू राहणार आहे. जोपर्यंत या पृथ्वीवर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आपण हे काम करत राहणार आहे. परंतु मागच्या काही वर्षांमध्ये या रथयात्रा काढण्यामागचा तो हेतूच आहे की मागच्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये परिस्थिती थोडी बिघडल्यासारखी वाटते. महाराष्ट्रामध्ये जी काही अस्थिरता आलेली आहे, समाजा समाजामध्ये एकोपा येण्याच्या दृष्टिकोनातनं या लोकांमध्ये काहीतरी प्रत्येक समाजाचे भिन्न संतुष्टी लोक असतात किंवा काही समाजामध्ये काम करणारे जे लोक असतात त्या लोकांना या समाजामध्ये हमेशा अस्थिरता झाली पाहिजे आणि राजसत्तेत असणाऱ्या लोकांना सुद्धा समाजा समाजामध्ये भांडणं असले पाहिजे, अशा प्रकारचा त्यांचा डाव असतो. आणि मागच्या दोन तीन वर्षामध्ये तर हा डाव जास्त पद्धतीने उद्रेक होतोय. मग त्याच्यामध्ये विविध प्रकरण असतील, मग नागपूरचं प्रकरण असेल, बीडचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये समाजा समाजामध्ये ते निर्माण करून लोकांमध्ये भीतीयुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी काही विघ्न संतुष्टी लोक काम करतायत आणि हे साहेबांच्या लक्षात आलंय आणि म्हणून गेल्या दोन वर्षापासून आपण ही रथयात्रा काढली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्नशील होतो. त्याचा योग्य असा आला की आम्ही ही रथयात्रा काढत असताना साहेबांनी मार्गदर्शन केलं. सौरभदादा स्वतः या रथयात्रेचं नेतृत्व यासाठी करतायत की आता युवकांच्या हातामध्ये हे नेतृत्व गेलं पाहिजे म्हणून दादांनी स्वतः पंचेचाळीस दिवस येण्याचं कबूल केलं. आणि आज ही रथयात्रा जेव्हा फिरते तेव्हा मला असं वाटतं की आपण जे काही करतो आहे, आपण जे केलेलं आहे किंवा आपण जी रथयात्रा काढली त्याचं निश्चित सार्थक झालंय. सुरुवातीपासून म्हणजे अठरा मार्चलाच आम्हाला त्याची प्रचिती आली, कारण जेव्हा ही अठरा मार्चला वेरूळच्या गडीवरून रथयात्रा निघाली तेव्हा आम्ही सर्व महाराष्ट्रात असणाऱ्या, जसं आज तेरा संघटनेने आपल्याला जिजाऊचं पूजन केलं तसं विविध महाराष्ट्रातल्या विविध संघटना, विविध जातीच्या संघटना, मराठा सोडून इतर जातीच्या ज्या संघटना आहेत त्यांनाही आपण निमंत्रित केलं होतं. आणि अठरा मार्चला वेरूळला आम्हाला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी किंवा या रथयात्रेला आपल्याला पुढे जाण्याच्या शुभेच्छा देण्यासाठी जी लोक आली होती त्याच दिवशी अठरा पगड जातीतल्या ज्या काही संघटना या महाराष्ट्रामध्ये तिथे पंचवीस तीस संघटनेची लोक या अठरा मार्चला आले आणि त्यांनी आम्हाला जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या. आणि पहिल्याच दिवशी आमच्या असं लक्षात आलं की आपण जे काही करतोय त्यामध्ये सगळा समाज आपल्यामध्ये सामील होणार आहे. आणि गेली छत्तीस जवळपास छत्तीस दिवस आम्ही बघतोय सगळ्याच ठिकाणी ज्या पद्धतीने आम्हाला मध्ये आलं तशाच पद्धतीने पहिल्यांदा आम्ही पश्चिम महाराष्ट्रात गेलो. उलट आम्हाला अपेक्षा अशी होती की पश्चिम महाराष्ट्र हा सदन आहे, कुठल्याही प्रकारची त्यांना कुठल्या संघटनेची गरज वाटत नाही. परंतु सुरुवातीला पहिल्यांदा अहिल्यानगरमध्ये आमचा पहिला मुक्काम होता आणि दुसरा मुक्काम जेव्हा बारामतीला होता, आपल्याला सर्वांना माहिती आहे की देशाचं राज्याचं राजकीय जे काही केंद्रस्थान आहे ते बारामती आहे. आणि त्या बारामती सुद्धा जेव्हा आमचा मुक्काम झाला त्या दिवशीच्या त्या रथयात्रेच्या तिथेही जवळपास पंधरा वीस संघटनेनी या रथयात्रेचं पूजन केलं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर या रथयात्रेचं स्वागत केलं. आणि बारामतीपासून आणि अहिल्यानगरपासून सुरू झालं आणि मग प्रत्येक जिल्ह्यांमध्ये अठरा पगड जातीच्या लोकांनी रथयात्रा जवळपास म्हणजे समाज मराठा समाजाची तर लोक होतीच होती, परंतु अठरा पगड जातीच्या लोकांनी एवढा पुढाकार घेतला की या रथयात्रेमध्ये आम्हाला असं वाटायला लागलं की या लोकांना ही जिजाऊ हा शिवबा हे आपले आहेत असं वाटतं. आणि म्हणून जिजाऊ मासाहेब केवळ छत्रपती शिवाजी महाराजांची आई आणि संभाजीराजांची आजी या मर्यादित असा काही हा सीमित अर्थ नाही. म्हणून जिजाऊ ही प्रत्येक स्त्रीमध्ये बघतो आणि मग ती कुठल्याही समाजातली स्त्री असेल तर ती जिजाऊ झाली पाहिजे आणि जिजाऊ असेल, शहाजीराजे असतील तरच छत्रपती शिवाजी महाराज होतील. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जिजाऊचं काय स्थान आहे हे आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. ज्या जिजाऊने शिवबा घडवला, ज्या पद्धतीने शिवबाने राज्य केलं, जे स्वराज्य होतं ते स्वराज्य जनतेसाठी होतं. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का नाही लावला पाहिजे अशा प्रकारचा आदेश देणारा हा एकमेव राजा या इतिहासामध्ये होऊन गेला. आता पुढेही होईल याची शक्यता फार कमी आहे, परंतु लोकांना आपला राजा वाटणारा हा छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या आई या जिजाऊ आहेत आणि त्यांना आपण प्रेरणास्थानी मानून खेडेकर साहेबांनी ही संघटना स्थापन केली आणि आज पस्तीस वर्षामध्ये सगळीकडे तुम्ही बघताय. आम्ही गाडीमध्ये मी आणि चंद्रशेखर यांनी आम्ही चर्चा करत होतो की एवढं मोठ्या प्रमाणावर बहुजन समाजातल्या आणि त्यातल्या त्यात मराठा समाजातल्या या महिला सगळ्या ठिकाणी बाहेर आणण्याचं काम आणि त्यांना एक वेगळ्या पद्धतीची संधी देण्याचं काम योगनायक पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी केलं. आणि म्हणून आम्ही सगळीकडे बघतोय की महिलांचा एवढा प्रचंड उत्साह आहे, अगदी सगळ्या फेटे बांधून महिला आणि टू व्हीलरवर आज एवढी मोठी रॅली सगळ्याच ठिकाणी या रॅल्या होत आहेत आणि महिला मोठ्या प्रमाणावर बाहेर यासाठी पडतायत की त्यांना असं वाटतंय की जिजाऊची संघटना आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची संघटना आहे आणि आम्हाला या यात्रेत गेल्यात या संघटनेत सामील झालं तर कुठल्याही प्रकारचा अस कुठली धोका तुम्हाला वाटत नाही किंवा इथे तुम्ही आपल्याला असं वाटतं की आपलं घर आहे, ही आपली यात्रा आहे, अशा पद्धतीने सगळ्या ठिकाणी महिलांचा सहभाग आहे, पुरुषांचा सहभाग आहे. आणि म्हणून या अस्थिर परिस्थितीवर मात करण्यासाठी आणि युवकांचे प्रश्न असतील, स्त्रियांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नावर सुद्धा आपलं प्रबोधन केलं पाहिजे आणि या प्रबोधनातूनच आपल्याला पुन्हा ही संघटनेचं बांध ही बांधणी सुद्धा पुन्हा मोठ्या प्रमाणावर आपल्याला नवीन लोकांना संधी देऊन तेही आपण आता पुढे घेणार आहे. कारण तेरा दहा अकरा बारा मे ला आपलं अकलूजला मराठा सेवा संघाचं अधिवेशन आहे आणि त्याच्या अधिवेशनाच्या दरम्यानच मराठा सेवा संघाची पुनर्बांधणी, सगळ्याच कक्षाची पुनर्बांधणी साहेब स्वतः करणार आहेत आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त युवकांनी सहभागी व्हावं. ज्याला ज्याला या संघटनेमध्ये महिला असेल, पुरुष असतील, महिलांनी सुद्धा केवळ जिजाऊ ब्रिगेड नाही तर इतर संघटनेमध्ये सुद्धा मराठा सेवा संघामध्ये सुद्धा महिलांची इच्छा असेल काम करण्याची तर तरी त्यांनी स्वतःहून जर संधी घ्यायचं ठरवलं तर त्यांना मिळू शकते. आणि म्हणून या संघटनेचं पुनर्बांधणी आहे, अकलूजचं मोठं अधिवेशन आहे आणि सगळेच्या सगळे प्रश्न पुन्हा एकदा लोकांमध्ये जाऊन लोकांशी चर्चा करून कशा पद्धतीने पुन्हा सोडवता येतील आणि हे जे काही अशा विघ्न संतुष्टी प्रवृत्ती वर डोकं काढतायत त्यांना जमिनीत गाडण्यासाठी नव्हे तर यांचा निपात करण्यासाठी ही रथयात्रा आहे. आणि तुमच्या प्रचंड सहभागातून आम्हाला असं वाटतं की जेव्हा या रथयात्रेचा समारोप एक मे पुणे इथे होईल तेव्हा निश्चितच पंचेचाळीस दिवसांनी महाराष्ट्रातलं वातावरण बदललेलं असेल. ते बदलून नुसतं चालणार नाही. आम्ही येऊन गेलो, एवढ्या मोठ्या प्रमाणावर सगळे लोक सहभागी झालेले. आमची अपेक्षा अशी आहे की आता तुम्ही सगळ्यांनी पुन्हा आम्ही गेल्यानंतर एकत्र बसणे, प्रत्येक तालुक्यामध्ये एकत्र बसणे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकत्र बसणे आणि सहकुटुंब कुटुंब मेळावे घेणे आणि एकत्र बसून पुन्हा या बांधणीसाठी, या संघटनेच्या बांधणीसाठी आपण वेळ दिला पाहिजे या दृष्टिकोनातून आमची इच्छा आहे. केवळ आमच्या दौऱ्यामुळे तुम्ही एकत्र येणे हा साहेबांनाही अपेक्षित नाही, कारण मागे आठ नऊ वर्ष झाला आम्ही फिरतोय. मी आणि साहेब मराठा जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने अमळनेरलाही मागच्या दोन वर्षापूर्वी आम्ही येऊन गेलो होतो, दोनदा येऊन गेलेलो आहे. त्यामुळे केवळ आम्ही आलो म्हणजे तुम्ही एकत्र यावं असं नाही. आता विविध ज्या तेरा संघटना आहेत, जर या सगळ्या संघटना जर जिजाऊच्या रथाचं स्वागत करत असतील तर आमचं असं म्हणणं आहे की आपण जे काय आपण समविचारी आहोत, सेम विचारी नाही. कदाचित मराठा सेवा संघाचे सगळेच्या सगळे विचार तुम्हाला कदाचित पटणार नाही, परंतु आपण समविचारी यासाठी की बऱ्याच मुद्द्यावर आपलं एक मत आहे. एक मत तर शंभर टक्के आहे की जाती जातीमध्ये भांडणं नसले पाहिजे, गुन्हा गोविंदाने राहिले पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये जर मुस्लिम समाज हा पंचवीस तीस टक्के असेल तर हा समाज या देशाचा कुठलाही विघातक नाही, तर हा या देशाचा नागरिक आहे आणि त्याला इथे स्वाभिमानाने राहता आला पाहिजे. त्याला कुठलीही अस्थिरता किंवा मला कुठेतरी या असुरक्षितता वाटता कामा नये. आणि म्हणून या या लोकांच्या पाठीमागे सुद्धा मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड उभी राहणार आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून या रथयात्रेचं नियोजन आहे. आणि म्हणून नियोजनानंतर सुद्धा आपला हा विचार पुढे चालवण्यासाठी सर्वांनी पुन्हा एकत्र बसलं पाहिजे. पुन्हा हे दौरे होतील, सौरभदादा पुन्हा दौरे काढणार आहे आणि पुन्हा संघटनेच्या बांधणीच्या दृष्टिकोनातून ते फिरणार आहे. आणि म्हणून केवळ आता येऊन आणि पुन्हा तेरा संघटनेने एकत्र बसून वेगळ्या पद्धतीने विचार करावा आणि आपल्याला कशा पद्धतीने राजसत्तेत सुद्धा घुसता येईल, कारण शेवटी अंतिम ही राजसत्ताच असते. त्यामुळे आपण ते केलं पाहिजे. आपल्या जिल्ह्यांमध्ये खरं म्हणजे आता हा जळगाव जिल्हा मला वाटतं संपत असेल, हा शेवटचा तालुका आहे. त्याच्यानंतर आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये जातो आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जळगावमध्ये आज जवळपास मागे तुम्ही तीन चार जिल्हाध्यक्ष तुम्ही वेगवेगळ्या विभागात म्हणजे बारा तालुके असताना एक तीन तीन तालुक्याला एक जिल्हाध्यक्ष अशा प्रकारचा एकमेव महाराष्ट्रातला जिल्हा आहे की जिथे चार जिल्हाध्यक्ष आहेत. राज्याचा उपाध्यक्ष तुमच्या जिल्ह्यामधलेच आहेत आणि म्हणून या जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काम वाढलं पाहिजे अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि यानंतर आपण सर्वजण दादांचे ऐकणार आहात, त्यामुळे आणि पुढे आम्हाला धुळ्याला जायचं आणि आमचा मुक्काम जवळपास पिंपळनेरला आहे, त्यामुळे जास्तीचं न बोलता इथे थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर या रथयात्रेचं नेतृत्व करणारे आदरणीय सौरभदादा.
रस्त्यातल्या जवळपास प्रत्येक गावामध्ये जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी ज्या उत्स्फूर्त पद्धतीने लोक जमत होते, उन्हात वाट बघत होते, इथे यायलाही मला वाटतं थोडाफार उशीर आम्हाला झालेला आहे.
या छत्तीसव्या दिवसाच्या पहिल्या सभेच्या निमित्ताने विचारपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आदरणीय तनपुरे सर, सुरेंद्र पाटील साहेब, आमचे भाऊसाहेब आबा असतील, तिकडे मनोहर नाना आहेत, आमच्या लांडगेताई आहेत, मराठा सेवा संघासह सर्वच कक्षांचे पदाधिकारी, श्याम पण दिसतोय, बरेच सगळे जुने नवीन सहकारी एकत्रित झालेले आहेत. आपण जी काही मिरवणूक काढली एवढ्या उन्हामध्ये, साधारण मला वाटतं त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री आता टेम्परेचर चालू आहे. विशेष करून आमच्या सर्व माता भगिनींचं मी मनापासून आभार मानेन, एवढ्या उत्साहाने आपण या रथयात्रेचं स्वागत केलं आणि सोबतच दिलगिरी व्यक्त करेल, कारण गेली तीस पस्तीस दिवस सतत हे पुतळ्यांना चढणं उतरणं, मिरवणुकीमध्ये चालणं, याच्यामुळे माझ्या उजव्या पायाला थोडीशी दुखापत झालेली आहे आणि मसल टिअर होऊन इन्फेक्शन झालेलं आहे. त्याच्यामुळे मी आपल्यासोबत चालू शकलो नाही किंवा उन्हातान्हात पुतळ्यांवर उतरू शकलो नाही, त्याबद्दलही मी सर्वप्रथम आपली दिलगिरी व्यक्त करतो. या रथयात्रेचा जो काही हेतू आहे हा तनपुरे सरांनी आपल्या समोर विशद केलेला आहे आणि या रथयात्रेची जी काही पुस्तिका आहे, पत्रक आहे, हे आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. उन्हाचं आणि वेळेचं भान ठेवत मी फार काही माझं मनोगत लांबवणार नाही, कारण आपण सर्वजण सुज्ञ ज्ञात विवेकशील सर्व लोक आहात. जे काही समाजामध्ये आज परिस्थिती निर्माण झालेली आहे हे सगळं आपल्याला अवगत आहे आणि हे सगळं जर आपल्याला थांबवायचं असेल तर पुन्हा एकदा या शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेचा जागर हा महाराष्ट्रामध्ये करून पुन्हा जी काही विस्कटलेली घडी आहे ही आपल्याला नीट करण्यासाठी या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि या रथयात्रेचा प्रमुख म्हणून निश्चितपणे जे काही गेल्या पस्तीस छत्तीस दिवसामध्ये आम्ही सबंध महाराष्ट्रामध्ये जे काही अनुभवलं, मग पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, आता खानदेशातून ही रथयात्रा मुंबईवरून पुण्याला हिचा समारोप होणार आहे, त्याच्यामुळे जवळपास पूर्ण महाराष्ट्र पादाक्रांती या रथयात्रेने केलेला आहे. आणि जे आम्ही बघितलेलं चित्र आहे की केवळ कुणबी मराठा समाजच नाही तर सबंध अठरा पगड जाती, त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाला, दलित समाजाला, लिंगायत समाजाला, प्रत्येक समाज घटक ज्या उत्साहाने या रथयात्रेचं स्वागत करतो आहे आणि या रथयात्रेमध्ये सहभागी होत आहे, हे याचं मुख्य कारणच एक आहे की प्रत्येक समाजाला एक शांततेचं आणि समन्वयाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे. जेणेकरून जे काही महात्मा फुल्यांनी सांगितलेलं होतं की प्रत्येक जातीने जातीच्या दोन प्रकारच्या अस्मिता असतात, एक विघातक अस्मिता असते आणि एक विधायक अस्मिता असते.
विधायक अस्मिता म्हणजे आपल्या जातीबद्दल प्रेम असणं, आपल्या जातीचा विकास करणं ही एक मानसिकता असते. इतर जातीचा न घडो मत्सर जे काही तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि जी विघातक अस्मिता असते ती जी काही आपली विरोधी विचारधारा घेऊन चाललेली आहे त्या दृष्टीने आहे. म्हणून मराठा सेवा संघाने कधीही कुठल्या जातीच्या संघटनेला विरोध केलेला नाही. उलट प्रत्येक जातीने एकमेकांशी विविध जातींशी समन्वय ठेवत आपली विधायक अस्मिता जपत शांततेचं वातावरण ठेवत आपापला विकास करावा, जेणेकरून एकंदर बहुजन समाजाचा आणि राज्याचा आपला विकास होईल ही भावना घेऊन मराठा सेवा संघाने नेहमी आपली मांडणी करत आलेली आहे. म्हणून मराठा या शब्दाची व्याख्या आदरणीय खेडेकर साहेबांनी नव्वद मध्ये जी केलेली आहे तीच मराठा जोडो अभियानाची आमची व्याख्या आहे. या महाराष्ट्रात जो राहतो, जो मराठी बोलतो तो मराठा, आणि तो मराठा पुन्हा एकदा आपापसात जोडणे म्हणून या मराठा जोडो अभियानाची आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि उदंड प्रतिसाद महाराष्ट्राच्या जनतेने या रथयात्रेत दिलेला आहे, त्याबद्दल मी समस्त जनतेचाही मनापासून आभार मानतो. प्रबोधन हा एक भाग या रथयात्रेच्या माध्यमातून निश्चितपणे आहे, परंतु बदलत्या काळामध्ये जे काही नवीन आव्हान, नवीन प्रश्न एकंदरच आपल्या बहुजन समाजासमोर निर्माण झालेले आहेत त्याचंही अवगत समाजाला करणे, त्याची काय उत्तर असू शकतात, ते कुठल्या पद्धतीने आपण सोडवू शकतो याचंही मार्गदर्शन या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आजच इथे आपण बघतोय, आज ज्या युवा पिढीसाठी आपला सगळा खटाटोप आहे तिचा सहभाग इथे किती आहे आपण जर मागे वळून बघितलं तर आपल्याला कळेल. आज म्हणजे जे पाणी वाटत होते दोन काका आमचे, तेही बहुतेक सत्तरी प्लस दिसत होते. म्हणजे युवा वर्ग जो आहे हा युवा वर्ग पूर्णपणे या चळवळीपासून दुरावला गेलेला आहे. त्याची काय कारणं आहेत ही शोधणं निश्चित गरजेचं आहे. आणि ही युवा पिढी जोपर्यंत या शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेकडे आकर्षित होणार नाही, याच्यात सहभागी होणार नाही, तोपर्यंत आपण अशा किती रथयात्रा काढल्या आणि किती संघटना काढल्या तरी आपण आपल्या अपेक्षित ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळे हा जो काही युवा वर्ग आहे हा कशा पद्धतीने आपल्याला जोडता येईल यासाठी या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत. आज जे काही युवकांसमोरचे प्रश्न असतील, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आपण सर्वजण जाणतोय, शिक्षण आहे पण नोकऱ्या नाही, उद्योगधंदे करण्याची इच्छा आहे पण भांडवल नाही, आज लग्न व्हायला तयार नाही, झालेलं लग्न टिकायला तयार नाही, ही सगळी जी काही नवीन आव्हानं ही आपल्या कुटुंबापर्यंत आज प्रत्येकाच्या येऊन ठेपलेली आहे, याचे उत्तर समाज पातळीवर आपल्याला कुठल्या पद्धतीने शोधता येतील यासाठी प्रयत्न आम्ही या रथयात्रेच्या माध्यमातून करत आहोत. आज प्रचंड वाढलेली हे जे काही प्रश्न आहेत त्याच्यातून जी काही व्यसनाधीनता वाढलेली आहे ही आता टोकाला गेलेली आहे. अनेक युवक आज मला वाटतं इथे आता माहीत नाही मला, पण मी प्रकर्षाने विदर्भामध्ये त्या चंद्रपूर गडचिरोली त्या भागामध्ये बघितलं की ते खर्रे आणि गुटख्याचं प्रमाण एवढं मोठं आहे की कुठलंही पोरगं बघितलं की त्याचं ते एक बाजू कुठली तर कुठली भरलेलीच असते, इकडची किंवा इकडची.
एवढा जवळ आले की वास येतो, त्यांचे ते लाल लाल दात झालेले, म्हणजे ही परिस्थिती जी काही निर्माण झालेली आहे हे सगळं नैराश्यातून निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे युवकांना योग्य दिशा देणे आता गरजेचं झालेलं आहे. आरक्षणाच्या माध्यमातूनही जाती जातीमध्ये संघर्ष तयार झालेले आहे. त्यामुळे या निमित्ताने युवा पिढीलाही आम्ही आवाहन करतोय की आता खाजगीकरणाच्या माध्यमातून आपलं सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे सगळ्या सरकारी नोकऱ्या ज्या काही या पूर्णपणे येणाऱ्या काही काळामध्ये संपुष्टात येणार आहे. प्रत्येक गोष्ट ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर चालणार आहे. त्याच्यामुळे नोकऱ्या आणि आरक्षण याच्यावर अवलंबून न राहता आपली उद्योगशीलता आपल्याला कशा पद्धतीने वाढवता येईल हे एक मार्गदर्शन आम्ही या रथयात्रेच्या माध्यमातून युवा पिढीला करत आहोत. कारण उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी आणि त्याच्यापेक्षा भीकभरी हे जे काही आपल्या डोक्यात घातलेलं आहे हे सोडून देऊन आता एकमेव आपली प्रगती साधण्याचा जो काही उत्तर उरलेला आहे ते आहे केवळ व्यापार आणि उद्योग. आणि त्याच्यामध्ये आपल्याला संध्या शोधून कसं जाता येईल. एकीकडे खाजगीकरणाने जसं आपलं नुकसान केलेलं आहे तसं जागतिकीकरणाने काही संध्याही आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत, परंतु त्या शोधल्या पाहिजे, त्या कुठल्या पद्धतीने आपल्याला त्याच्यात घुसता येईल या गोष्टीवर आपण अभ्यास करणं नितांत गरजेचं आहे. आणि मग परत उद्योग व्यवसाय करायचं म्हणलं की आपल्या युवकांना टाटा, बिर्ला, अंबानीच्या खाली काही सुचत नाही, परंतु छोटे मोठे उद्योग व्यवसाय असतात त्याच्यातूनही प्रचंड अर्थकारण आज अनेक लोक करत आहेत. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अनेक उद्योजक आज छोटे मोठे व्यवसाय करतायत, चांगले त्यांचे संसार चालू आहे, चांगलं अर्थकारण चालू आहे. या रथयात्रेमध्ये सोलापूरमध्ये माझ्या समोर एक उदाहरण आलं. नाश्त्यासाठी आम्हाला भाकरी, एक सोलापुरी भाकर आहे, कदाचित आपल्या काही लोकांना माहीत असेल, तर ती अनेक दिवस टिकते, कारण ती खूप पातळ आणि कडक असते. पंधरा वीस दिवस ती भाकर टिकते. तर तिथल्या त्या युवकाने आमच्यासाठी नाश्ता आणला होता. त्याच्याशी चर्चा करताना मला लक्षात आलं, त्यांनी मला सांगितलं, दादा मी एक लाख भाकरी दिवसाला बनवतो, अनेक महिलांना मी रोजगार उपलब्ध करून दिले. माझ्या या भाकऱ्या सोलापूरमध्ये तर जातातच, पण पुणे मुंबई सारख्या ठिकाणी मॉल्समध्ये, हे रिलायन्सचे किंवा हे जे मॉल्स असतात त्याच्यामध्ये जातात आणि काही प्रमाणात एक्सपोर्ट होतात. तर म्हणलं, हा व्यवसाय तू करतोय, तुझा टर्नओव्हर किती आहे? तर आपल्याला विश्वास बसणार नाही, त्याचा वार्षिक टर्नओव्हर आहे साठ कोटी रुपये. एका भाकरीतून या युवकाने की हे आपण विकू शकतो आणि हे विकल्या जाऊ शकतं याचा त्यांनी अभ्यास केला आणि त्याची तयारी केली आणि तो मार्केटमध्ये उतरला आणि आज एवढा मोठा व्यवसाय करतोय. त्याच्यामुळे व्यवसाय करायला भांडवल हे लागतंच, पण त्याचसोबतच तुम्हाला एखादा कन्सेप्ट, एखादी आयडिया आणि मार्केटचा अभ्यास ह्याही गोष्टी लागत असतात. म्हणून या रथयात्रेच्या निमित्ताने एक आव्हान युवा पिढीला आम्ही करतोय की आता बाकी कुठल्याही मागे न जाता आपण व्यवसायामध्ये आपली संधी शोधून आपल्याला कुठल्या पद्धतीने इस्टॅब्लिश होता येईल यासाठी आपण प्रयत्न करणे. श्रमाची कुठली लाज न बाळगता कुठलाही धंदा कमी जास्त नाही.
एकदा पैसा तुमच्याकडे आला की मान सन्मान हे सगळं आपोआप त्याच्यासोबत येतं. त्याच्यामुळे पैसा आपल्याला कुठल्या माध्यमातून बनवता येईल यासाठीचा एक संदेश आम्ही या रथयात्रेच्या माध्यमातून देत आहोत. बाकी महिला सुरक्षिततेचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्यासाठी जे काही आपले आदर्श आहेत, आपण निघाल्यापासून आज एवढ्या पुतळ्यांना हार घालत आलेलो आहोत. आज शिवरायांचं आपण नाव घेतो, जिजाऊंचं नाव घेतो, संभाजी महाराजांचं नाव घेतो, परंतु त्यांचं चरित्र आपल्या किती लोकांना माहिती आहे? शिवरायांचं चरित्र आपण चार पाच घटना सोडल्या तर अनेकांना शिवराय त्याच्या पलीकडचे शिवराय माहीत नाही. शिवरायांचा परिक्रम पराक्रम जो काही आहे तो कोणी नाकारू शकत नाही, पण शिवरायांची अर्थनीती काय होती, राजनीती काय होती, शेतकऱ्यांप्रतीचं त्यांचं धोरण काय होतं, महिलांप्रतीचं धोरण काय होतं, याच्याबद्दल आपल्याला अनेक लोकांना माहिती नाही आणि म्हणून अशा गल्लती होतात. त्या काळात सती जाणं काही फार मोठी गोष्ट नव्हती, परंतु शिवरायांनी आपल्या आईला सती जाऊ दिलेलं नाही. जिजाऊ मासाहेब या पूर्ण स्वतंत्राचा कारभार बघायचा, न्यायनिवाडा करायचा, वेळ आली तर तलवार घेण्याची तयारी जिजाऊ माता मासाहेबांची होती. आणि मग हे प्रसंग जे काही आहेत, संभाजी महाराजांच्या पत्नीला स्वतंत्र राजमुद्रा होती, त्यांना सही शिक्क्याचे अधिकार होते, म्हणून आपले जे काही महापुरुष आहेत हे महिलांप्रती त्यांचं काय वागणूक होती, ते आपल्या आईशी कसं वागायचे, आपल्या सुनेशी कसं वागायचे, आपल्या बहिणींशी कसं वागायचे, आपल्या पत्नीशी कसं वागायचे, हे जे काही महापुरुष जे सन्मान आपल्या जीवनामध्ये स्त्रियांचा करत होते, हे जर आपण युवा पिढीवर बिंबवू शकलो तर निश्चितपणे जे काही आज महिलांच्या सुरक्षिततेचे प्रश्न आहेत हे कुठेतरी कमी होतील. आणि म्हणून घराघरामध्ये शिवचरित्राचं असेल, शंभूचरित्राचं असेल, इतर महामानवांच्या चरित्राचं असेल, हे वाचन आपण केलं पाहिजे. मराठा सेवा संघाने अतिशय दहा दहा वीस वीस पानांची पुस्तकं ही उपलब्ध करून दिलेली आहे, ही आपण घरामध्ये ठेवली पाहिजे, वाचायला दिली पाहिजे. त्यातून एक वाचन संस्कृती आपल्या घरामध्ये तयार होईल आणि हे अनेक प्रश्न आपण कुठेतरी निश्चितपणे मार्गी लावू शकतो. पण हे सगळं करण्यासाठी पहिले मायबापांना जिजाऊ आणि शिवाजी महाराज कळले पाहिजे, अन्यथा आपणही मग कुठेतरी एखाद्या बुवा बापूच्या नादी लागून जर टिळे लावून हिंडत असून आपल्या घरात येत असू तर शेवटी आपल्याही पदरी अशाच नालायक अवलादी निर्माण होतील. त्याच्यामुळे आपणच आपले आता धोके, याच्यामध्ये काही कुठला समाज तुम्हाला कारणीभूत नाही, हे सगळे प्रश्न आपण निर्माण केलेले आहेत, त्याच्यामुळे याचे उत्तर आपण शोधले पाहिजे, तरच आपलं कुठेतरी भलं बुरं होणार आहे. त्याच्यामुळे युवकांना उद्योगशीलतेकडे वळवणं आणि महिलांच्या सुरक्षिततेचे प्रश्न आहे, बहुजनां महामानवांच्या बदनामीचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न घेऊन सव्वीस प्रश्न साधारण या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही समाजाशी संवाद साधत आहोत. पुस्तिका आपल्यापर्यंत आली असेल त्याच्यावर आपण वाचन करावं, चिंतन करावं, विचार करावं आणि आचरण जर केलं तर निश्चितपणे आम्हाला अधिक आनंद होईल आणि रथयात्रा यशस्वी झाली असं आम्हाला वाटेल. परंतु हे जे काही मुख्य प्रश्न आहेत, वेळेच्या अभावी मी जे काही प्रमुख मुद्दे आहेत आपल्यासमोर मांडलेले आहेत, बाकी बरेचसे मुद्दे आपण या पुस्तकाच्या माध्यमातून घ्याल. मी पुन्हा एकदा आपण ज्या उत्साहाने आमचं सर्वांचं स्वागत केलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद दादा. या रथयात्रेचं पुढे धुळे जिल्ह्यात मार्गक्रमण होणार आहे आणि या आजच्या कार्यक्रमाचे आयोजक मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अशोक पाटील सर यांना मी आभार प्रदर्शनासाठी या ठिकाणी आमंत्रित करतो. हो, एक मिनिट. त्यापूर्वी सावित्रीबाई फुले महिला मंचतर्फे ते एक स्वागत राहून गेलेलं होतं. मी आदरणीय अर्जुनजी तनपुरे आणि सौरभदादा खेडेकर यांना विनंती करतो की अमळनेर तालुका सावित्रीबाई फुले महिला मंचातर्फे, ज्येष्ठ महिला मंचातर्फे आपण स्वागत आणि सत्कार स्वीकारावा. आदरणीय माहेश्वरी मॅडम, आदरणीय वसुंधराताई लांडगे आणि आदरणीय शीला पाटील मॅडम या ठिकाणी माहेश्वरी मॅडमांचं नाव या या तुम्ही. हो, अशोक पाटील सर.
हीच जिजाऊ जिच्या प्रेरणे उजळे स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊ जिने घडविला राजे शिवछत्रपती. अशा जिजाऊंचा विचार घेऊन मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रभरातून फिरत आहे आणि आज आपलं भाग्य आपल्या अमळनेर नगरीमध्ये या जिजाऊ रथयात्रेचं आगमन झालं. अतिशय उत्साहाने समाजातील सर्व स्तरातील समाज अध्यक्षांनी, मंडळांनी अतिशय उत्साहपूर्वक वातावरणामध्ये या जिजाऊ यात्रे यात्रेचं स्वागत केलं आणि एक सामाजिक समतेचा संदेश घेऊन निघालेली ही रथयात्रा आज आपल्या अमळनेरमध्ये दाखल झाली. मान्यवरांचे विचार ऐकायला भेटले आणि या विचारांचा पावलावर पाऊल ठेवून आपण निश्चितच आपल्या जीवनामध्ये मार्गक्रमण करूया. मी अमळनेर तालुका मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष म्हणून या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यामध्ये या जिजाऊ रथ यात्रेचं नेतृत्व करणारे आदरणीय सौरभदादा खेडेकर, आदरणीय अर्जुनजी तनपुरे, आदरणीय सुरेंद्र पाटील सर, आदरणीय सुरेश पाटील, आदरणीय सुधीर आबा पाटील, अमळनेर तालुका मराठा समाजाचे अध्यक्ष आदरणीय जयवंत आबा, डॉक्टर गजानन पारधी आणि जिजाऊंच्या रूपामध्ये या ठिकाणी स्थानापन्न झालेल्या रत्नाताई भदाणे या सर्वांचं मी मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि ही जिजाऊ रथ यात्रा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं ते सर्वजण, त्यामध्ये राजमुद्रा फाउंडेशनचे श्याम पाटील, त्यांचे सर्व मित्रमंडळ, युवा कल्याण प्रतिष्ठानचे प्राध्यापक अशोक पवार सर आणि त्यांची संपूर्ण टीम, अमळनेर मराठा सेवा संघाची संपूर्ण टीम कार्यकारिणी, जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा वैशालीताई शेवाळे आणि त्यांचे संपूर्ण पदाधिकारी या सर्वांनी गेल्या पंधरा दिवसापासून या जिजाऊ रथ यात्रेचं यशस्वी आयोजन करण्यासाठी परिश्रम घेतलं, म्हणून त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने मराठा महिला मंडळ, मराठा अमळनेर तालुका मराठा महिला समाज च्या सर्व पदाधिकारी भगिनी यांचे सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि सर्वात विशेष की या अतिशय पंचेचाळीस अंश डिग्री तापमानात सुद्धा यांच्या महिला भगिनी स्कूटीवर सवार होऊन संपूर्ण शहरभरामध्ये आपल्यासोबत फिरल्या. अतिशय धाडसी निर्णय त्यांचा तो होता आणि घरच्यांनी पण त्यांना परवानगी दिली, म्हणून त्यांचा विशेष आभार या सर्व महिला भगिनींचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या त्यानंतर पत्रकार बांधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अमळनेर तालुका मराठा समाजाचे अध्यक्ष जयवंत आबा आणि त्यांचं संपूर्ण कार्यकारी मंडळ यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य या जिजाऊ रथ यात्रेच्या आयोजनामध्ये दिलेलं आहे, म्हणून त्यांचा सिंहाचा वाटा या संपूर्ण यशस्वीतेमध्ये आहे. म्हणून मी जयवंत आबा आणि त्यांचं संपूर्ण कार्यकारी मंडळ यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचा आभार व्यक्त करून मी आजचा कार्यक्रम मान्यवरांच्या परवानगीने.